हाय मैत्रिणींनो, हे बघा थंडी चालू झालेली आहे. थंडीमध्ये बाजरी खायची, मुलं भाकरी खात नाही ना, त्याच्यामुळं त्यांना असं भाज्या घालून मस्त चुरमा करून द्यायचा. आपण जिरा मोहरी घातलेली आहे, कांदा शिमला छान परतून घ्यायचा. जास्त भाज्या शिजून घ्यायच्या नाही, असे परतून घ्यायच्या आणि खूप छान लागतो. मुलांनासुद्धा टिफिनमध्ये द्यायला, नाश्त्याला द्यायला खूप छान लागेल. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, कोबी, गाजर छान असं परतून घ्यायचं. खूप कमी साहित्यामध्ये होतो. हे बघा मी गरम मसाला घातलेला आहे, सब्जी मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे चुरमा. बाजरीची दोन भाकरी घेतलेल्या आहेत. शिल्या भाकरींचा खूप छान होतो. मी ताज्याच भाकरी घेतलेल्या आहेत. थोडं मीठ घालायचं, भाकरीमध्ये मीठ नसतो. असं थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आणि एक मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची. हे बघा आपला चुरमा तयार झालेला आहे.